रेडियल ड्रेनेज सिस्टमचे मुख्य उदाहरण म्हणजे अमरकंटक पर्वतातून उगम पावणाऱ्या नद्या होत, ज्या या पर्वताच्या मध्यवर्ती भागातून सर्व दिशांना निघून वाहतात. ज्वालामुखीच्या शंकूच्या किंवा डोंगराळ भागातून पाणी सर्व दिशांना पसरत जाते, तेव्हा हा पॅटर्न तयार होतो. रेडियल ड्रेनेज सिस्टमची वैशिष्ट्ये. मध्यवर्ती उंच बिंदू. या सिस्टममध्ये एक मध्यवर्ती उंच भूभाग असतो, जसे की डोंगर, ज्वालामुखी किंवा घुमटासारखी रचना. नद्यांचा बाहेरील प्रवाह. डोंगर किंवा शिखरावरून पाणी उताराच्या दिशेने सर्व बाजूंनी पसरते आणि बाहेरच्या दिशेने वाहते, जसे चाकाच्या स्पोकसारखे दिसते. उदाहरणे: अमरकंटक पर्वतातील नद्या हे याचे उत्तम उदाहरण आहे. याव्यतिरिक्त, ज्वालामुखी आणि लॅकोलिथ, घुमटासारखी भूवैज्ञानिक रचना, यांसारख्या भूवैज्ञानिक वैशिष्ट्यांवर रेडियल ड्रेनेज पॅटर्न विकसित होऊ शकतो. हे कशासारखे आहे? कल्पना करा की तुम्ही एका टेकडीवर उभे आहात. या टेकडीच्या मधोमध डोंगराचा उंच भाग आहे आणि तिथून खाली उतरणाऱ्या सर्व नद्या आणि प्रवाह विविध दिशेने पसरत आहेत. हा पॅटर्न रेडियल ड्रेनेज सिस्टमचा असतो.